विद्यार्थ्यांनो, My scholar point या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आपल्या या चॅनलमध्ये गणित आणि बुद्धिमत्ता या घटकावर स्पर्धा परीक्षेमध्ये नवोदय असो, स्कॉलरशिप असो, MTS असो किंवा इतर काही शिक्षक भरती, पोलीस भरती असो, त्या सगळ्या स्पर्धा परीक्षेसाठी जे काही महत्त्वाचे गणिताचे व्हिडिओ आपण आपल्या या युट्यूब चॅनलमध्ये आहेत. तर पहा, जे काही स्पर्धा परीक्षेसाठी गणित आणि बुद्धिमत्ता आहे ते सर्व उपयुक्त जे घटक आहेत किंवा जे स्वाध्याय आहेत किंवा गणिताचे नमुने आपल्या या युट्यूब चॅनलवर आहेत. नवोदयचे तर सगळेच्या सगळे व्हिडिओ आपल्या या युट्यूब चॅनलमध्ये सगळे स्वाध्याय पूर्ण सोडवलेले आहेत. तर पहा, अवश्य पहा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण काम या घटकावर कशा प्रकारचे उदाहरण परीक्षेमध्ये येतात ते आपण पाहू. उदाहरण बघा, एका व्यक्तीला एक काम करण्यासाठी 20 दिवस लागतात, दुसऱ्याला तेच काम करण्यासाठी 30 दिवस लागतात, तर दोघांनी मिळून ते काम किती दिवसात पूर्ण होईल? पहा, एक व्यक्ती तेच काम करण्यासाठी त्याला 20 दिवस लागतात. पहिल्या व्यक्तीला, समजा पहिला व्यक्ती त्याला किती दिवस लागतात? 20 दिवस लागतात. जो दुसरा व्यक्ती आहे त्याला 30 दिवस लागतात. आणि ते जर काम दोघांनी करायचं ठरवलं, दोघांनी मिळून काम करायचं ठरवलं तर ते किती दिवसात पूर्ण होईल, अशा प्रकारचा प्रश्न आहे. ते आपण आता पाहू. इथं पहा, पहिला जो व्यक्ती तो 20 दिवसामध्ये काम पूर्ण करते, म्हणजे तो एका दिवसामध्ये किती काम करेल पहा. एका दिवसात बघा, त्याचं दिवसाचं 20 दिवसामध्ये पूर्ण काम होते, म्हणजे एका दिवसाचं किती होईल त्याचं 1/20, कारण पूर्ण काम व्हायला 20 दिवस लागतात. मग त्याचं एका दिवसाचं किती, त्याचा एक भाग होईल तयार एका दिवसात. आणि या दुसऱ्याच बघा, एका दिवसाचं काम किती होईल 1/30, म्हणजे 30 दिवसामध्ये तो काम पूर्ण करतोय, म्हणजे एका दिवसामध्ये तो 30 मधला एक भाग पूर्ण करेल. अशा प्रकारे आता दोघांनी मिळून ते किती दिवसात पूर्ण होईल असं म्हटलेले, म्हणून आपण पहा एका दिवसाचं तेच दोघांचं मिळून काम किती होईल. एका दिवसाचं पहिल्याचा आहे 1/20, दुसऱ्याचा आहे 1/30. बघा यांचा लसावी झाला 60 येईल लसावी याचा. हा, तर किती येईल बघा, 60 लसावी आल्यानंतर ह्याला किती निघून, 3 निघून वर आलं 3, हे 2, वर आलं 5/60, 5 1 5 आणि 12 पंचे 60 म्हणजे 1/12, म्हणजे 12, म्हणजे 12 भागापैकी एक भाग एका दिवसात होते ते. म्हणजे पण ते पूर्ण काम व्हायला किती दिवस लागतील, दोघांनी मिळून ते काम पूर्ण 12 दिवसात पूर्ण होईल. याचं एक सूत्र आहे पहा, काय करायचं पहा, किती दिवसात पूर्ण करतात ते 20 दिवसात पहिला, दुसरा किती दिवसात 30 दिवसात, आणि त्यांची बेरीज खाली करायची 20 अधिक 30. बघा किती आलं 600/50, हा शून्य कटला, हा शून्य कटला, 12. सोपी पद्धत आहे पहा ती, पण तुम्हाला समजण्यासाठी अशा पद्धतीने. चला दुसरं बघा गणित, एक काम करण्यासाठी ए व बी ला 10 दिवस लागतात, एकटा ए तेच काम 20 दिवसात पूर्ण करतो, तर एकटा बी ते काम किती दिवसात पूर्ण करेल. मगाच्या सारखंच पहा, आपण मगाशी दोघांनी मिळून केलं होतं, आता काय केलेलं आहे एकट्याने केलं, दोघांचं मिळून दिले आणि एकाचं काढायचं सांगितलेले. तर पहा ए न काम किती दिवसात पूर्ण करतोय पहा, ए 20 दिवसात पूर्ण करतो, मग त्याचं एक दिवसाचं काम किती होईल? 1/20. आता दोघं मिळून बघा, ए व बी हे दोघं मिळून किती दिवसात पूर्ण करतात? 10 दिवसात. 10 दिवसात म्हणजे त्या दोघांचं मिळून एका दिवसाचं काम किती होईल? 1/10. कारण 10 दिवसामध्ये ते पूर्ण काम होतंय, मग एका दिवसाचं ते एक भाग पूर्ण करतील 10 मधला, म्हणून 1/10. तर पहा आता यांचं दोघांचं मिळून बघा, एचं काम प्लस बीचं काम आणि दोघांचं मिळून ए अधिक बीचं काम बघा येणार. मग एचं काम किती बघा एका दिवसाचं? 1/20. आता बीचं काम आपल्याला काढायला सांगितलेले म्हणून आपण बी तसंच मांडू, बरोबर. आणि ए आणि बी म्हणजे दोघांनी मिळून किती केलेले आहे? 1/10. आता पहा इथं बरोबरच्या अलीकडे 1/10 अधिक आहे, पुढे नेऊन वजा करू आपण, म्हणजे बी बरोबर 1/10 वजा 1/20 म्हणजे किती आलं पहा, इंच जर लसावी काढला तर वर येणार 20, 1/20 म्हणजे त्यांचं 20 दिवसामधला एका दिवसामध्ये ते एक भाग करतात, म्हणजे पूर्ण काम करायला त्यांना 20 दिवस लागतात. आणि सूत्रामध्ये कसं मांडायचं पहा, जेवढी संख्या दिलेली 20 गुणिले 10. आता या ठिकाणी काय केलेलं आहे माहित बघा, या ठिकाणी दोघांचं मिळून दिलेलं आहे, एकट्याचं नाही, म्हणजे इथं खाली बेरीज नाही करायची, वजाबाकी करायची. 20 वजा 10 बरोबर 200/10 म्हणजेच 20. म्हणजे ते बीच एक पूर्ण काम करायला बीला किती दिवस लागतात तर 20 दिवस. चला पुढचं उदाहरण बघा, ए बी व सी अनुक्रमे एक काम 6, 8 व 12 दिवसात पूर्ण करतात. तिघांनी एक काम करून 2700 रुपये कमवतात ते, तर बीचा वाटा किती? आता बघा अनुक्रमे ए बी आणि सी हे तिघजण किती दिवस काम करतात बघा, हे 6 दिवस, 8 दिवस आणि 12 दिवस असं तिघजण मिळून काम करतात आणि ते काम पूर्ण करतात आणि तिघांनी एक काम पूर्ण करून ते 2700 रुपये तिघजण मिळवतात. तर मग बी ला त्यातला किती वाटा येईल पहा, एक लक्षात घ्यायचं, त्याच्यासाठी आपल्याला त्याचं गुणोत्तर काढावं लागेल. गुणोत्तर काढण्यासाठी बघा आता 6ला काय करायचं, 12 आणि 8 ने गुणायचं, 6ला 8 गुणिले 12, 8ला 6 आणि 12 ने गुणायचं आणि 12ला बघा 8ला 6 आणि 12 ने गुणायचं आणि 12ला 6 आणि 8 ने गुणायचं. 12 आठी 96, 12 6 72, 6 आठी 48. याचं गुणोत्तर काढण्यासाठी आता आपण काय करू, त्याला संक्षिप्त रूप देऊ, 3 ने भाग देऊ, 3 चौक 12, 3 त्रिक 9, 3 2 6. म्हणजे पहा ह्याचा 4, ह्याचा 3 आणि ह्याचा 2 अशा प्रकारचा वाटा येईल. मग किती रुपये येतील बघा ह्याचा. अधिक 3 अधिक 2 म्हणजे 9 भागापैकी ह्याला किती भाग आलेले आहेत? कुणाचा वाटा विचारला आपल्याला? बी ला 3 भाग, 3 वाट्या बघा, म्हणजे 4 भाग ह्याचे, 3 भाग आणि ह्याचे 2 भाग, असे 9 भागापैकी ह्याचे 3 भाग आले. मग ह्याच्या 2700 मधले किती भाग येतील याला, अशा प्रकारे मांडू. 9 1 9, 9 त्रिक 27, 1 2 0 जशाच तसे, म्हणजे 3 त्रिक 900 रुपये हे त्याला बी ला मिळतील. उदाहरण बघा, ए एक काम 10 दिवसात, बी तेच काम 15 दिवसात पूर्ण करतो. ए ने 2 दिवस काम केल्यानंतर तो ते निघून गेला व उर्वरित काम करण्यासाठी बी ला किती दिवस लागतील? जर समजा ए ने जर काम केलं एकट्याने तर ते 10 दिवसात पूर्ण करतोय आणि बी ने जर एकट्याने काम केलं तर ते 15 दिवसात पूर्ण करतोय. बी किती दिवसात पूर्ण करतो? बी 15 दिवसात पूर्ण करतो. आता बघा ए ने काय केलं, 2 दिवस काम केलं, तो तिथून निघून गेला, म्हणजे एचं एका दिवसाचं काम किती होईल पहा. एचं म्हणजे तो 10 दिवसात पूर्ण करतोय तो, मग एका दिवसाचा तो एक 10 दिवसातला एकच भाग कंप्लीट करतो, म्हणजे किती, एक भाग करतो. मग 2 दिवसाचं काम किती होईल, 2/10, 2 भाग करील. म्हणजे ह्याला जर संक्षिप्त रूप केलं तर बे एक बे, बे पंचे 10, म्हणजे तो 2 दिवसाचं त्याचं काम किती होईल, 1/5 करेल. आता राहिलेलं काम कोणाला करायचं, बी ला कंप्लीट करायचं पहा. तर पहा त्याचं बघा काम किती केलेलं आहे त्यांनी, 1/5 भाग कंप्लीट केलेला आहे. आता उरलं किती मग त्याचं काम पूर्ण भागापैकी, पूर्ण भाग 1, त्याच्यामधला 1/5 त्यांनी केलेला आहे आणि राहिलंय बाकीचं, राहिलेलं आता एक पूर्ण काम आहे. पूर्ण काम म्हणजे किती, 5/5 मधून म्हणजे राहिलं किती, 4/5, कारण 1 म्हणजे 5/5 आणि त्याच्यामधून 1/5 वजा केले तर 4/5 भाग एवढं काम राहिलेलं आहे. एवढं कोणाला करायचंय काम, ह्याला बी ला करायचंय. तर पहा त्याचं म्हणजे पूर्ण कामाचं 4/5 काम राहिलेलं आहे आणि तो किती दिवस, त्याची गती काय आहे पहा दुसऱ्याची, की 15 दिवसात तो पूर्ण करत असतो, म्हणून त्याचं काय करू, 4/5चा 15 करू आपण, म्हणून 5 1 5, 5 त्रिक 15, 3 चौक 12, म्हणजे उरलेलं काम तो एकटा जो आहे तो कोण, बी, तो 12 दिवसात पूर्ण करेल. उदाहरण बघा, एक्स अधिक वाय बरोबर 200. आपण काय करू, वाय ची किंमत काढून घेऊ, वाय तशाच तसे ठेवले आणि एक्स इकडे वजा होते बरोबर 4 इकडे पुढे नेऊन अधिक केले, म्हणजे 200 अधिक एक्स हे झाली वाय ची किंमत. आता आपण कुठल्याही समीकरणामध्ये वाय ची किंमत ठेवून घेऊ. पहिल्या समीकरणात जर मांडलं पहिलं 5x अधिक 5y बरोबर 4000. आता y ची किंमत ठेवून घेऊ बघा, x ची किंमत, हा y ची किंमत आलेली आपल्याला इथं ठेवून घेऊ आपण, 5x अधिक 5 कंसात 200 अधिक x बरोबर 4000. 5x अधिक 1000 अधिक 5x बरोबर 4000. बघा किंमत आपण समीकरण सोडून घेतोय. 5x आणि 5x 10x अधिक 1000 बरोबर 400, 4000 बरोबर 4000. मग 10x तसेच ठेवले आणि 4000च्या पुढे नेऊन 1000 मायनस केले इथं अधिक आहेत म्हणून 4000 वजा 1000 बरोबर 3000. आणि मग इकडं x ला 10 गुणिले म्हणून आपण काय करू, 10 भागिले करू, म्हणजे किती आलं 300. 300 x बरोबर 300 म्हणजे x ची किंमत 300 आली. बघा x ची किंमत 300 आली आणि दोन्ही मधला फरक किती आहे 200 आहे. तर आपण इथे x ची किंमत ठेवून घेऊ. बघा कंसाच्या मध्ये x ची किंमत किती आली 300 मायनस 300 अधिक y बरोबर 200. मग y बरोबर 200 मायनस अलीकडे 300 होते ते पुढे नेले आणि 300 प्लस केले म्हणजे किती झाले 500. म्हणजे y बरोबर 500 एका दिवसाची मजुरी आणि x बरोबर 300. तर आपल्याला विचारले किती पहा, एक पुरुष म्हणजे पुरुषाची किती मजुरी आहे 500 मजुरी, पुरुषाची मजुरी 500. 5 पुरुष 5 दिवस काम करून 20,000 रुपये मजुरी होते आणि 7 स्त्रिया 3 पुरुष 2 दिवस काम करून त्यांची 7,200 रुपये मजुरी होते. तर एक पुरुष व 2 स्त्रिया दिवसात किती रुपये मजुरी कमवतील किंवा त्यांची मजुरी किती होईल. पण आपण काय करू, स्त्री पुरुष दिवस आणि मजुरी असं मांडून टाकू आपण. पहा 5 स्त्रिया 5 पुरुष 5 दिवस ज्यावेळेस काम करतात त्यावेळेस 20,000 रुपये त्यांची मजुरी होते. 7 स्त्रिया 3 पुरुष ज्यावेळेस 2 दिवस काम करतात त्यावेळेस त्यांची 7,200 रुपये मजुरी होते. तर आपल्याला पहा एका स्त्रीची आणि एका पुरुषाची मजुरी माहित नाही म्हणून आपण काय करू, स्त्रीची मजुरी x मानू, स्त्रीची मजुरी काय करू आपण x मानू आणि पुरुषाची मजुरी y मानू, पुरुषाची मजुरी y मानू. तर पहा आपण काय करू, ते एका स्त्रीची x मजुरी आहे तर मग पहिल्या ह्याच्यात बघा 5 स्त्री आहेत म्हणजे किती झाली त्यांची पूर्ण 5x झाली, एका ह्याची x आहे तर 5ची 5x, पुरुष y मानलेली त्याची एका पुरुषाची मजुरी 5 पुरुष आहेत म्हणून 5y, या दोघांची एका दिवसाची काढू. पहा आता इथं 5 दिवसाची म्हणल्यावर 5 भागितल्यानंतर एका दिवसाची किती आली 4000. इथं पण एका दिवसाची काढून घेऊ, एका दिवसाची म्हणल्यानंतर किती आली 2 न भागितलं तर 3600. म्हणजे पहा म्हणजे 5 पुरुष 5 स्त्रिया यांची मजुरी एका दिवसाची किती आहे 4000 रुपये. आणि खालचं हे झालं पहिलं समीकरण. आता दुसरं कसं समीकरण होईल बघा, 7 स्त्रिया आहेत, मग स्त्रिया एका स्त्रीची मजुरी किती एक्स आहे, मग 7 स्त्रीची 7x अधिक पुरुष 3 आहेत, एका पुरुषाची वाय म्हणून 3 पुरुषाची 3y बरोबर एका दिवसाची काढलेली आपण म्हणजे 3600. आता एक्स आणि वायच्या किमती ठेवलेल्या आहेत, दोन समीकरण तयार झालेले आहेत. आपण काय करू, समीकरण सोडून घेऊ आणि एक्स आणि वायच्या किमती काढू, वजाबाकी करू. त्याच्यामध्ये 2x minus 2x आलं बघा, आणि इथं अधिक 2y, कारण इथं 5 जे आहे मोठी संख्या आहे, मोठ्या संख्येचं चिन्ह येणार, 1 वजा 1 अधिक असले की वजाबाकी होणार, बरोबर किती आलं 400. बघा 4000 मधून 3600 गेले 400. आता याच्यामध्ये कॉमन 2 आहे ते काढून घेऊ आपण, कॉमन 2 काढून घेऊ. 2 कंसात वजा एक्स अधिक वाय बरोबर 400. आता हे 2 आहे कंसाला गुणिले तर पुढे नेऊन आपण भागिले करू, म्हणजे 2 भागिले केलं तर किती आलं 200. वजा एक्स अधिक वाय बरोबर किती आले बघा, वजा एक्स अधिक वाय, एक्स अधिक वाय बरोबर 200 आणि एक्स ची किंमत ठेवून देऊ, एक्स ची किंमत आली होती 300 अधिक वाय बरोबर 200, म्हणजेच वाय बरोबर ही 200 बरोबर अलीकडे मायनस 300 होते ते मिसळले झाले 500, म्हणजे वाय बरोबर 500. म्हणजे वाय म्हणजे कोण, पुरुष, म्हणजे पुरुषाची मजुरी किती झाली 500 रुपये आणि एक्स म्हणजे स्त्री, स्त्रीची मजुरी किती झाली 300 रुपये एका दिवसाची. मग आपल्याला तोंडी पाहिजे तर काय विचारलेले, एक पुरुष, एक पुरुष म्हणजे किती झाली 500 प्लस 2 स्त्रिया, 2 स्त्रिया म्हणजे 300 आणि 300 600, दोघांची मिळून मजुरी किती होईल 1100 रुपये. अशा प्रकारे मध्ये अशा प्रकारचं हे उदाहरण विचारलेलं होतं. तर विद्यार्थ्यांना व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि खूप महत्त्वाचे उदाहरण आजच्या याच्यामध्ये सगळ्या स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त उदाहरणं आहेत. धन्यवाद. आणि जर कोणी सबस्क्राईब करायचं राहिलं असेल सबस्क्राईब करा आणि इतर मैत्रिणीला पाठवा. TETच्या.